तिचं पांघरून आहे फक्त स्वतःच पाप झाकवण्यासाठी ही टोळी आहे की जी पैशापासून आता वंचित झाली आता पैसा दिसत नाहीये गाड्या दिसत नाहीये धंदे दिसत नाहीत प्लॉट बळकवता येत नाही होता सध्या सध्या त्यांना जमिनी बळकता येत नाहीयेत अजी खायचे प्यायचे वांधे व्हायला लागले आता कारण हे जीवन एक समुदायावर नव्हते जगत किंवा एका परंपरेवर संस्कारावर जीवन नव्हते जगत हे हे कष्टावरती जीवन जगत नव्हते तर यांचं जीवन फक्त गुंडगिरीवरती हत्यावरती चोरे डाके बलात्कार छेडछाडी खुन याच्यावरती चालत होती आता ती थोडी बंद व्हायला लागली म्हणून हे बंद होणार नाही ही टोळी फक्त आणि टोळीला जबाबदारी पूर्ण मुख्यमंत्र्यांचीच आता शंभर टक्के हिचा नायनाट जर केला नाही आणि संतोष भायाच्या खुनात यांना सगळ्यांना जर तुम्ही आरोपी नाही केलं तर हे असं सुरू राहणारे की मुख्यमंत्र्याला कायम कलंक असणारे धनंजय टोळी म्हणजे मुख्यमंत्र्याला कलंक मात्र बेदम मारहाण केली आता त्याच्यावरती लातूर उपचार करू नाही बांधवाच्या पाठीशी येत आम्ही त्यांनी काही काळजी करायची गरज नाही आणि नाही सांगतो आपल्याच माध्यमातून कि कठोर कारवाई करा त्यांच्यावर त्यांच्यावरती तीनशे दोन दाखल करा आणखीन त्याच्या पाठीशी कुणी येत का त्याचाही शोध घ्या त्या दोघांच्या पाठीशी कोण येत आणखीन कि यांनी या दहा पंधरा दिवसाच्या काळात कोणाशी संपर्क करून हा हल्ला करायचा प्रयत्न केलाय का किंवा के आरोपीच्या जेलमधल्या बी आरोपीच्या संपर्कात येत का नातेवाईकाच्या माध्यमातून म्हणजे जे आतमध्ये आरोपी आहेत त्या आरोपीचे ज्यावेळेस भेटीला जात असतील जातीत का नाहीत मला माहित नाही त्यावेळेस त्यांच्या नातेवाईकाच्या संपर्कातून हा काही प्रकार घडवला जातो का त्यामुळे त्या ज्या बांधवांना काल हल्ला झालाय मोहिते बहुतेक त्यांचं मोहिते त्या भैयांच्या त्या सगळ्या कुटुंबाच्या पाठीशी तुम्ही कोणी टेन्शन घ्यायचं गरज नाही असे चोट्टे चट्टे हल्ला करून पळून जाताशेत पळकुटे आवलात जाऊ द्या तुम्ही खचायचं नाही घाबरायचं नाही आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या पण ही गुंडगिरीची टोळी आणि ही पुरी धनंजय मुंडे दुसरी कोणाचीच नाही पुन्हा विषय तेच येतोय की ही जर टोळीचा नायनाट झाला नाही तर इला जबाबदार सरकारच असणारे विशेष करून धनंजय मुंडेची टोळी म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेब कलंक धरलं मुख्यमंत्री आलं सोडायला धरलं कोण आलं सोडायला धरलंच कोण आला जेव धरलाय ते सरमाड्या का फरमाड्या देऊ त्याच्यावर तीनशे दोन दाखल केला मन नहीं। का मोका एकशे वीस ब नाही केला आणि जर तुमचा केला म्हण नाही त्याच्या आता हातकडी कस नाही काळी पिशी कुठे ती त्या टकोऱ्यात नाही घातली ती काय प्रॉब्लेम आहे अडचणी काय जर नुसत्या डोक्यात मुंग्या आल्या म्हणून आता मुंग्या आल्या का किडे पडले त्याच्या डोक्यात काय माहीत नाही नुसत्या मुंग्या आल्या म्हणून त्याला दोन दिवस तुम्ही हॉस्पिटलला ठेवता महादेव गीतेला का ठेवत नाही तुम्ही हॉस्पिटलला त्याला जेलमध्ये का उपचार त्याचा जीव नाही का त्याचा जीव नाही का तो तर मृत्यूशी झुंज देतो आता मध्ये त्याला लेकर बाळ असतील किंवा फक्त तुम्हाला पैसे कमवून देत होता म्हणून याची एवढी बरदास्त ठेवली जाते महादेव गीते हा तुम्हाला काही देत नसल त्याच्या संस्काराप्रमाणे कष्ट करून तो जगत असेल म्हणून त्याला हॉस्पिटलला नाहीच ही भयंकर टोळी त्या जातीला त्या समाजाला एवढी पत होती या जिल्ह्यात पुरी पत घातली यांनी ह्या धनंजय मुंडे टोळी खाली मान घालून जागायची वेळ आली आज फक्त टोळी मुळे आणि टोळी संपणं खूप गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांनी धरले कोण याचाच आम्हाला मिळाला एक तर फरारच आहे ज्याच्याकडे खरे पुरावे ते मग तुम्ही मोबाईलच फेकून दिलाय ते कोणाचा बी चाट आहे त्यांनी मोबाईल फेकून दिला जणू मोबाईल फेकून दिला त्यांनी धनंजय मुंडेकडे ठेवला असेल शंभर टक्के धनंजय मुंडेकडे ठेवला कारण तिकडं ना इकडे कुठेतरी होतात गेला असेल तो रचिन देऊन आला असेल कारण त्याच्याकडे सगळ्यात जास्त पुरावे कारण मान्य न्यायालयासमोर न्यायालयाच्या पटलावरती एक विषय आलेला आहे आपल्याच मीडियाच्या बांधवने आणलेला आहे त्यांनी सांगितलं यानं मोठ्या बड्या नेत्याला फोन केलेत बडा नेता कोण मग त्या मोबाईल मध्ये सगळं आहे ते मोबाईल कुठे आहे म्हणजे हे पळवाटी याच्यातून एकाही आरोपींना मुख्यमंत्र्यांनी वाचू नये पकडलंय कोण ज्याची गाडी नाही तो गेला आधी तर म्हणजे तिकडच होता बिड्याच्या बांधवून दाखवलं ते कोणत्या टोल नाही करत दिसला म्हणजे त्या दिवशी इथूनच गेलाय म्हणजे तो बिडातच होता बहुतेक ते दुसरा भांगारात पोटत ते कोण आहे ते फरार आहे ते बी बिडातच असायला पाहिजे मग ज्या गाडीने गेला ती गाडी कुठे पोलीस स्टेशनला झाकून ठेवली का तिला मळ लागतो काय तो आरोपी कुठे त्याला कसा आरोपी केला नाही हे कोणाच्या घरी होता त्याला कसा आरोपी केला नाही काही लोक खोटं बोलून आळंदीला मुक्कामी येत म्हणे आम्ही दर्शनाला आलो त्या लोकांना असं आरोपी कसा का नाही केलं मुख्यमंत्री पकडलेत कोण सोडणार नाहीत म्हणताय तुम्ही पकडलंच कोण नाही सोडता कोणाला पकडलंच नाही कोणाला ज्यांनी यांना ही जी खून करणार आहे आणि खंडणी मागणार आहे याच्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी घडून आणणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आणि बहुतेक शंका आहे ती धनंजय मुंडेची दुसरा कोणीच नाही यांनीच हे सामूहिक कट सगळा रचला ती खंडणी मागायला लावलं खंडणी नाही दिली म्हणून खून पण करायला लावलं शंभर टक्के आम्हाला शंका आहे संशय सुद्धा येतोय काय येऊ नये कारण हे लोकच्याच संचे लोक त्याचे हे सगळे गेला त्यावेळेस पाच वर्ष दहा वर्ष हे पैसे गोळा करत होते तवर याला आठवलं नाही मग त्यांना थांबवलं का नाही मला तर वाटतं त्या सरमाड्याची का खरमाड्या कोणी त्याची एवढी प्रॉपर्टीच नाही ती पाच पैसे स्कॉनिंग भरतात भाऊ इतके पैसे त्याला काय करायचे पैसे हे कोणल्या तरी त्या मंत्र्याचे पैसे आहेत शंभर टक्के म्हणून त्याची ईडी चौकशी होणं गरजेचं आहे ती केस अंडर ट्रायल चालणं गरजेचं आहे आणि ते खुनाच्या घडला त्या काळात जे फरार होते त्यांना ज्याने जेणे पैसे दिले घर दिलं गाड्या दिल्या त्यांनी व्यवस्था केली हे सुद्धा सगळे सहा आरोपी होणं खूप गरजेचं आहे तो महाजन कुठे आहे सहा आरोपी धरला ते ए पी आय का पी आय महाजन कुठे आहे त्याला का नाही आरोपी केलं ते कुठं आहे तो दुसरा शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा ते कुठे आहे सो हिलत त्या सांगते रोहित कुठे रोहित इतकु आहे म्हणून तो गाडीत बसतो खाली उतर तो कुठे आहे तपासण्या करणारा डॉक्टरला सहा आरोपी केला का असं काय दुखत होतं म्हणून त्यांनी तिथे दुल त्या डॉक्टरची का चौकशी झाली नाही आणि चौकशी केली त्याला सहा रुपये का केलं नाही गेवरात कुठं ते हिने होऊन दिलेत ना रगी नेऊन दिल्यात त्या पियाची काचोकुस केली शिडी आरकाने घेतली एक महिन्यापासून त्यांना कसं कोणाला धरलंय कोणाला धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशन मध्ये धमकी देणारा आरोपीला कसा आरोपी केला का तो बिंद्वस्त फिरतो पण तुम्ही धरलंय कोणाला बेमानी करू नका ही जी आनंदाची गादी मिळाली ना मराठ्यांमुळेच मिळालेली फडणवीस साहेब सोपं समजू नका हातबल होता तुम्ही शेवटी याच मराठ्यांनी तुम्हाला त्या गाडीवर बसवलंय हो मराठ्यांशिवाय पान आणू शकत नाही राज्यात आमच्याशी बेमानी केली आनंदावर विजन पडू शकत सोपं तुम्ही मुख्यमंत्र्यांना <laughs> काल तुमच्या पुढच्या आंदोलना संदर्भात प्रश्न विचारल्यानंतर <laughs> मुख्यमंत्र्यांनी त्यावर उत्तर नाही देत गाडीत बसून ते निघून गेले आणि उत्तर टाळलं काय म्हणे त्यांनी तुमच्या जे आंदोलन आहे जे पुढचं तुम्ही मुंबईला पायी जाणार आहात असं प्रश्न विचारल्यानंतर ते गाडीत जाऊन बसले त्यावर उत्तर देण्याचं टाळलं त्याला झटका माहिती ना तुर्ण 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 तिथे गेल्यावर काय होत आता माघारी नाही नेणार आम्हाला मेहनत करावं लागते मुंबई जायला नुसतं जा जा आणि येई का मुंबई बघायला नाही जात आम्ही आता गेल्यावर त्यांना माहिती आहे ना आता वापस नाही येते पुट्टी आता वापस नाही येणार ना हे आहे त्यांना आणि आता पाणी जाणार आहेत लवकरच शिवाजी पार्क आज मैदानाचे पाणी करायसाठी आम्ही मैदानाची लवकरच तारीख डिक्लेअर करून जाणार आहेत कारण ते दल्ले बीकेशी ते बरेचसे ग्राउंड आहेत ते मोठमोठ्या ग्राउंड आम्हाला बघायचे आमची तयारी कारण आम्हाला आता ह्यावेळेस निवेदनबद्ध जाणार आम्ही म्हणजे आता अंमलबजावणी घेऊन येणार दिली गेले ना तुम्हाला घरा आता नसतो आता आपल्या तिकडे बंद पडू नाही सुरू आम्हाला देणं घेणं नाही आता तुम्हाला परवानगी नाही मिळाली म्हणजे राज्य आमचे ना आम्हाला परवानगी नाही मिळणार तरी जात असतो आम्ही इज्जत तर करणार ना आम्ही प्रशासनाला पोलीस प्रशासनाला सरकारला आम्ही निवेदन देणार लोकशाहीच्या मार्गाने कायदेशीर परवानगी मागणार तुम्ही नाही दिल्यावर रुकुमशाही चालवता आम्ही जात असतो तरी बी नाही दिली म्हणल्यावर ना का तुम्ही करू शकता का आम्हाला मुंबईत येऊन द्यायचं नाही का तुम्ही आता मता बिडात येऊ नको का बीड आमचं नाही का आम्ही यायचं नाही का आम्हाला बिडात काही गोष्टी बघायच्या असतात तसं आम्ही मुंबईत जाऊन बघायचं नाही का लोक कुठे आहेत गाड्या कशा आहेत यास्ट्या कशा आहेत त्याला ट्रक कशा पाळतात त्या रेल्वे कशा पळात्यात मंत्री कुठे राहत आहेत मंत्रालय कुठे कोण कोणच्या गादीवर झोपवतो का खातू मंत्री बघायला नाही पाहिजे का आम्ही आमदार कसं आहे मोठमोठ्या कंपन्या कशाच्या सोन्याची कंपनी कशी लोखंडाची कशी बिस्किटाच्या कंपन्या कशा घ्या बाबा मुंबईतल्या हटलं तिथले कसं काय येतं बघायचं नाही का आम्ही जाऊन आमचे मुंबईत आम्ही बघायचं नाही का आणि न्याय जर ये तर मागायला जायचं नाही का काय परवानगी कशासाठी मुंबईसाठी अंदाजा नाही पण पाणी करायला लवकर जाणार आता अंदाजा नाही करुणा शर्मा यांना न्यायालयाने कोटगी देण्याच्या संदर्भात विषय केला आणि कौटुंबिक हिंसाचारामध्ये धनंजय मुंडे यांना दोषी धरलं गेलं त्यांना दोन लाख रुपयाची कोटगी द्यावी न्यायालयाने त्यांना आदेश दिला आता हे कोणी म्हणले हे दुसरे आता हा ते बलात्कार बलत्कारला तेच ना ते बहिणीचं काहीतरी बलत्कारला फुडं होतं ते नाही न्याय मिळाला पाहिजे ते बलत्कारिने सगळं व्हायला पाहिजे त्याच्यावर मजा लागतवा ना आता काय नाही ते उभं राहायला पाहिजे एक कुणाची तरी लेख येते कुणाची तरी बहीण येतील न्याय मिळायला पाहिजे तिला कसं काय नाही मिळत नाही तिच्या सगळ्या मागण्या मान्य व्हायला पाहिजेत टोटल गुन्हे दाखल होत नसले तर ना करायला पाहिजेत नसतं तिच्या पाठीशी लोक उभा राहणार आहेत आता शंभर टक्के जे जे असेल त्याच्या पाठीशी उभा राहणार आता आम्ही बी मोकळे झालो आता लोकांच्या बरं काड्या घालतो बसल्या बसले काय नाही बोललो तरी काड्या घालतो मुसलमानाच्या आमाघा लागतो मराठ्याच्या आमाघा लागवतो दलिताच्या आमाघा लागतो खाऊन द्या देणार मायक्रो विशी सगळे चोरून खाल्ले त्याची टोळी एकटीच सगळ्या योजना खाती बाकीच्या नाहीत का धनगराला काही खाऊन द्यायना तू एकटच खाय सगळं मग आता पाप फेडायला लागेल ला ना आता कशाला ओबीसी मध्ये घेतो स्वतः केलेलं पाप झाकायला फेड ना यायला पाप केलं याच्यासाठी वाटतं त्याने पडद्याच्या ज्याच्या मागून त्या सरमाड्याने खारमाड्याने ते बसलं मध्ये जाऊन हे फिरत इकडं गाडीत माझे आणि पाप ज्याचं त्याला फेडावं लागतं आता सुट्टी नाही आता सुट्टी नाही सगळ्याला नाही मिळणार आता आम्ही बी मोकळे झालो आता आता सगळ्यांना न्याय देणार ज्याचे ज्याचे आमच्याकडे प्रकरण आहेत त्यांचे ते पुढे उचलणार आहेत आम्ही त्याला बिवडून सोडणार नाही तपास यंत्रणा चांगलं काम करावं फक्त हो। मुख्यमंत्र्यांकडे एक म्हणणं आमचं येत्या सीट मध्ये सगळ्या गोष्टी येण अपेक्षित लक्षात ठेवा सगळ्या गोष्टी येण अपेक्षित आहे तुमच्या तुम्ही दिलेल्या पदाचा मंत्रीपदाचा धनंजय मुंडे गैरवापर करून जर बाहेर राहून पुरावे नष्ट करण्याचं जर काम करत असला तर पुढच्या काळात त्याला जबाबदार आणि जबाबदारी हे मुख्यमंत्री फडणवीस आज दादांचे असणार आहे कारण त्यांचे पहिल्यांदा मी नाव घेतोय आत्तापूर्त घेतले नाही कारण तो बाहेर राहून जे इकडे तिकडे हिंडतोय त्याचा अर्थ असा दिसतोय की तो पुरावे नष्ट करल कारण जसं अर्ज केला जाईल त्या पद्धतीने जेल मिळतात आरोपी आणखीन फरार आहे याचा अर्थ तो इथंच कुठंतरी याला जबाबदार सगळे ते राहणे येत्या मध्ये खंडाने मागणारा खून करणारे सामूहिक कट रचणारे हे सगळे चार्जशीट मध्ये आले पाहिजेत खून होण्याच्या आणि खंडणी मागण्याच्या आधीपासून एक महिना पासूनचे यांचे शिडीआर आले पाहिजेत कॉल डिटेल सुद्धा आले पाहिजेत यांच्या सगळ्यांचे हे ज्यावेळेस फरार होते त्या विषयांना तर जबाबदारी दुसरी कोणाचीच नाही मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांची जबाबदारी असणार मुख्यमंत्र्यांनी फार मोठ भाषण केलं वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाषण केलं परंतु मराठा रक्षणावर कुठलंही भाषण केलं गरज संपली ना गरज संप काय असतं काही सवय असते खूप सवय असते काय कायला की अडचण आली की मराठी पाहिजे आणि गरज संपली की सोडून द्यायचं काही सवय असते त्यातला तो देवेंद्र फडणवीसांचा प्रकार आहे त्यातलाच प्रकार आहे हातबळ झाले होते शेवटी याच मराठ्यांनी गादीवर बसवले कारण मराठ्यांशिवाय राज्यात पान हलू शकत नाही मराठा आरक्षणाचा विषय घेत नाहीत हे महाराष्ट्रातलं दुर्दैव आहे आणि शोकांत काय त्याचं कारण असं एका पत्रकार बांधवाला बोलताना त्यांनी मीडियाच्या बांधवाला असं सांगितलं त्यांनी प्रश्न विचारला होता मीडियाच्या बांधवाने की तुम्ही वर्षावर राय हलकम जात नाहीत आता हे काही जण म्हणते ते राजकारणी कुणी लिंबू फुलं म्हणतेत कुणी काय शिंगड पेरिले म्हणतेत काय म्हणते राजकारण उघड करून हाना लगेच झाले सगळे काही म्हणतंय कोणी कोणाला कुणी लिंब म्हणतंय काळी जादू म्हणतंय कुणी मिरच्या म्हणत काही काय म्हणतंय त्यांना एका पत्रकार बांधवाने प्रश्न विचारला तुम्ही वर्षावर का जात त्यांनी सांगितलं कारण माझ्यासाठी ते वाक्यालय महत्वाचं त्यांनी सांगितलं माझी मुलगी दहावीला आहे दहावीची परीक्षा येते मिकीच भविष्य महत्वाचं आहे शिक्षण महत्वाचं म्हणून मी जात नाही वर्ष म्हणजे हे पाचशे किलोमीटरवर पाचशे मीटरवर सॉरी पाचशे मीटरवर सागर पासून वर्षा बांगल्यापर्यंत जात नाहीत लेकीचा शब्द डावलो महाराष्ट्रातले मराठे जरा डोळे उघडा बर का हे आपल्यासाठी खूप महत्वाचं वाक्य आणि धनगर सुद्धा उघडा कारण तुमच्याला ना मला सारखं फसविलेलं आहे दोघाला तुम्हाला गोड बोलून आरक्षण दिलेलं नाही धनगराला मराठ्यांना दिलेलं नाही त्याच्या लेकीची परीक्षा आहे म्हणून ते तेवढा दोन घंट्याचा वेळ सुद्धा व्हायला घालत नाही दोन घंट्याचा फक्त का की पोरीच्या आयुष्याचं वाटोळ होईल तिची परीक्षा आहे शिक्षणात वाटोल होईल म्हणून जात नाही फडणवीस साहेब तुमच्या लेखीचा सा शब्द डावलून पाचशे मीटरवर जात नाहीत तर माझे मराठे रात्रंदिवस उन्हा कामं करतात लेकर शिकवतात त्यांना नोकरी नाही शिक्षण नाही आमचा हटकाचं आरक्षण मागत तुम्ही देत नाहीत स्वतःच्या मुलीत तुम्ही मुलगी बघताय महाराष्ट्रातल्या लेकरात का तुमची मुलगी बघत नाहीत तुम्ही मराठ्यांच्या गोरगरीबांचे लेकरं तुमच्यासाठी पोरं आणि पोरी लेकर नाहीत का तुम्हाला हे शब्दही बोलवण असतो तुमच्या पोरीवर तुम्ही प्रेम करावं तुमची पोरगी मोठी हो हे शुभेच्छा आहेत आमच्या त्यांना पण तुम्ही पालक येत आज या राज्याची तुम्ही प्रमुख आहे तुम्हाला जशी तुमची पोरगी दिसती तशा महाराष्ट्रातल्या आमच्या गरीब मराठ्यांच्या गरीब धनगरांची पोरी कस काय दिसत नाही त्या आरक्षणापासून वंचित आहेत गरीब मराठ्यांचे पोरं धनगरांचे पोरं कस काय तुम्हाला दिसत नाही जशी स्वतःच्या पोरीची माया आहे तुम्हाला तशा राज्यातल्या गोरगरीबांच्या लेकरांच्या पोरीची माया कस का नाही तुम्हाला जिथं उघडे पडताय तुम्ही आता म्हणजे तुम्ही दुजा भाव करता तुमचं ते चांगलं दुसऱ्याचं ते कार्ट या भूमिकेत महाराष्ट्रातला मुख्यमंत्री कधीच असू नये तुमच्या पोरीसाठी तुम्ही वर्षावर राहायला जात नाहीत शिक्षणात वाटलं होईल मग आणि आमचे मूर्दे पडायला पोरांचे काल चार आत्महत्या झाल्यात काय केलं तुम्ही मुख्यमंत्री होऊन बसलात उसा दातड काढण्यासाठी मुख्यमंत्री पद नसतं बेतलेलं नाही बेतल फक्त आम्हाला त्या वाणावर जायचं नाही वादविवाद नको म्हणून आम्ही सुद्धा टाळतोय आम्ही सुद्धा टाळतोय की नको या राज्यात शांतता राहिली पाहिजे पण तुम्ही खुंशीपणाची वागणूक देत असणार आम्हाला अवमान करणार असला हिणवाना असणार याला हिणवणच म्हणतात स्वतःच्या पुरीसाठी तुम्ही घरी थांबताय पुरीचा शब्द ओलंडून नाही जाऊ शकत तुम्ही आणि जायला बी नाही पाहिजे लेकरावर प्रेम केलं पाहिजे तुमच्या लेखीला शुभेच्छा सुद्धा पण आमच्या लेखीबाळीचं काय रे आमच्या लेखीबाळीसाठी तुम्ही आरक्षण देत नाहीत गॅजेट आमच्या हक्काचे शिंदे समिती आमच्या हक्काची तुम्ही बंद पाडली ते तुमचं हरपळ का खरपळ कोण येतो त्या अनुंद बसेला याला मराठवाड्यासाठी ते एक बी व्हॅलिडिटी देत नाही कशाला बसविले असले लोक तुम्ही काय करणार त्याची ती नाही आमच्या हक्काचे आहेत नोंदी सापडलेला असून देत नाहीत तुम्ही संभाजीनगरला देत नाहीत लातूरला देत नाहीत तुम्ही धाराशिव मध्ये सुद्धा देत नाही पुण्या जिल्ह्यातल्या भोवर मध्ये सुद्धा देत नाही सोलापूर मधून सुद्धा व्हॅलिडिटी देतच मग इथं पुरीच्या शिक्षणासाठी तुम्हाला सागर बंगला सोडून वर्षावर जाता ना आमच्या महिने झालं सहा सहा महिने झाले व्हॅलिडे आमच्या लेकर कशी काय भाऊ म्हणजे आमच्या हक्काचं अन्न सुद्धा आम्हाला द्यायला तयार नाहीत तुम तुम्ही भाकरी ही कोणती नी तुमची यामुळेच आम्हाला मुंबईला आता यायला लागते त्याच्याशिवाय पर्यायच नाही आणि मराठ्यांना विशेष करून सांगतो उघडा अरे डोळे कधीतरी मग आक्षी आहे मग हा नेता करीत बसतात उघडा आता तरी डोळे स्वतःच्या मुलीचा शब्द ओलांडून फडणवीस साहेब वर्षावर जाऊ शकत नाहीत कारण पोलीस शिक्षणाचं वाटून तुमच्या लेकराचं वाटू होतं त्याचं काय तुमच्या मंत्र्याला आमदाराला तुम्ही का भांडत नाहीत मराठी मी तर तुम्ही कोणत्या पक्षात असा भाजपात काँग्रेस काँग्रेसमध्ये अभ्यास अभ्यासक्रमात राहा नाही शिवसेनेत राहा मी भांडतोच तुमच्या लेकरांसाठी भांडणार सुद्धा गरीब शेतकरी मराठ्यांसाठी सुद्धा भांडतोय पण तरी डोळे उघडा बघा फरक बघा स्वतःच्या लेखीबद्दलचा आणि आपल्या लेकीबद्दलचा फडणवीस मनात काय ते मी सरळ सांगितलं की लिखीची परीक्षा म्हणून मी नाही जाऊ शकत कारण पसारा उचल त्याचा टाइम जाईल तर त्याचा अभ्यास बुडत आता पसारा नाही काही नीट लागतं गत अड्यावर नाही जाय देऊ उतडाला वाहन आल्याला फुकट वाहन डिझेल आपल्या गाड्या आपल्या पैसा जनतेचा आहे काही अडचण आहे का पण नाही बोलू शकत बघा हे शिका जरा मराठींनी आरक्षण घ्यायचंय मराठ्यांनी सावधवा आता जरा पक्ष नेते सोडा आणि जरा सभाला जायचं बंद करा आता पुढे आणखी सभा पोळा सुरू होईल त्यांचा जिल्हा परिषद राहुल सोलापूर करून छत्रपती शिवरायांबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं तीव्र प्रतिक्रिया आहे काय आम्ही आणणार इथून पुढं निषेध बंद सरळ बोलून जाते माफे मागा म्हणतो आपण आपण हेमा मागा घालून मोकळे होते माफे फेमा, मा फेमा, मा फेमा राजा असतो का ज्यांच्यामुळं आज कंपाळी कुंकू लावायची लावतोय आपण दारात तुळशी दारात गाय त्या राजांना वरती शितोडे उडवता जिजाऊन वरती शेतोडे उडवतात आणि आपण घरी बसल्या बसल्या एखाद्या शेतात बसता घरी बसताना खाल्ल्या आता जाहीर निषेध कारे मन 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 गा न, ते जा। का रे तुमचं मनगटातलं रक्त मेलय का स्वाभिमान नाही करायला तुमच्या मनगटात काय आता जनतेच्या राज्यातल्या नुसते निषेधच करायचे आणि मोर्चेच काढायचे आणि चपलाला त्यांच्या त्या फोटोला चपला हानायच्या झालं का एवढ्या रोज आपला बाप हे राजा तुमच्या घरातल्या आईला आणि तुमच्या जर बापाला कुणी असं बोललं तर तुम्ही सहन करताना का रे त्याच्यामुळे इथून पुढे निषेध बन डायरेक्ट हानायचा राजासाठी जेल भोगायच्या वेळेला काय बोट आहे कसा कच भोगायचं इथून आता पुढे हाणायचं निशे दन कुणी बोलला ना आता हाणायचं डायरेक्ट हानायचं सोडायचं नाही कारण राजापेक्षा मोठा काय अरे यांना नेते मोठे नेत्यावर बोललं तरी हे लोकांना मारून टाकते आपल्या तर बापाला बोललाय या देशाचं दैवत आहे इंदवी स्वराज्याचं चा दैवत आहे छत्रपती शिवराय जिजाऊवरती शिंतोडे उडवतेत आता सहन नाही करायचे तुमकु ते माफी मागत आहेत मोकळे होते पण त्यांचा जो संदेश द्यायचा त्यांच्या विचार जी गटार गंगा असलेली विचाराची ते बाहेर उकून बसते आणि नंतर म्हणते माफी मागितली माफी भीपीने लगेच हानी जायचं जेल तर जेल राजासाठी काय जेल चायला बांधासाठी जेल भोगतो तर ज्या बापामुळे आपल्या कपाळावर कुंकू लागले मायेचं या देशाला दिले राज्याला पण दिलंय त्यांच्यासाठी काय आपण जेल भोगू शकत नाहीत का राजासाठी दादा कालचा कार्यक्रम झाला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमामध्ये बाहुबली त्यानंतर शिवगामी हे सगळे मार्ग आले कटप्पा कोण आणि परत तो बल्लाळदेव कोण अशी सगळे चर्चा हो कोन, ते ल, होते नेमकं बाहुबली काल कोणाला सांगितलं होतं आणि हे सगळं कसं पाहत आहे एकंदर बाहुबली कोण शिवगामी कोण आणि हे सगळं जे चाललंय भीड म्हणून तिला प्रेम कळत भाऊ आपल्याला ते राजकारणातलं कोण भाऊ कोण काय ते ते सगळे सारखेच देत ना म्हणून एक वेळेस पटर होते म्हणजे आहेत का सगळे एक ते राष्ट्रवादी तिथंच काँग्रेस तिथं बेसराम तिथंच भाजप तिथंच हे हे सगळे एक आहेत आता एवढंच कळत कोणाला पाडायचं जे जे धोका देते मराठ्याला ते पुढच्या वेळेस गेले पुन्हा फडणवीस जाणते राजकारणात मला नाही कळत ते एकामेका चिटक्यासाठी करीत असते गेला काही मिळून मोठे पण दिलं काय होतं मग त्याचं भागायचं असलं भागत नाही याचं भागायचं असलं तर भागत नाही पण ते राजकारणात लय कळत नाही आपल्याला कोणाच्या पादव्या कोणाला देतात काय करतात द्या तुम्हाला काय पादव्या करायच्या ते आपल्या समाजाच्या विरोधात गेला की आपण वाजविला एवढं आपल्याला माहिती आता दादा बीडचे पालकमंत्री झाले त्यानंतर गुन्हेगारी थांबेल असं वाटलं होतं कालचा प्रकार असेल जे वेगवेगळे प्रकार येतात काल एका मुस्लिम बांधवाला देखील हॉटेलमध्ये बसून मारहाण केले प्रकार समोर आला असे वेगवेगळे प्रकार समोर येतात कुठेतरी गुन्हेगारी बोकाळलेली कमी करण्यामध्ये दादांना अपेक्षित आहे असं वाटतंय कारण त्यांनी काय उपाययोजना केल्या पाहिजेच पाहिजे अंगावर आला घाललंच पाहिजे कवा न्याय मिळायचा कारण ती दुसरी जी जामीन होती ती जास्त शादीचा जामीन झाल्यावर उत्तर आला प्रत्युत्तर दिलं पाहिजे माझं एवढंच मत आहे का आपण लात मारायची नाही कोणाच्या जा वाटा जायचं पण अन्न भेसवण करून नुसता मार बी खाऊ नये असं माझं इथून पुढं म्हणणं आहे आता नुसता मार बी खाऊ नये आपण मग ते जात कोणती असू ते मुसलमान असन तो दलित असन मराठा असन धनगर असन ओबीसी असं मार खाऊ नये आता आता उत्तर दिलेलं बरं राहील कारण न्याय मिळत असं वाटत नाही आणि ते आताच झालेत वा दादा परत ते म्हणते एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायला जावा ते परत म्हणते मी आताच झालंय त्याच्यापेक्षा ते आता पुढं पुढं होईन वाटतं पण बघू होत आहे का पण नाही तर ते बिरिंग पण करते नाईल ते वाटतय त्यांचं त्याच्यानंतर वाटतंय ते लावते काटा काढते वाटतं या टोळीचा टोळीचा काटा काढते धनंजय मुंडे चलो धन्यवाद धनंजय मुंडे ते राजीनाम्याच्या विषय वारंवार चर्चेला जातो पाठीशी कोण ते घालतोय नेमकं कशा पद्धतीने सुरू झालं आता त्यांनी सरळ सांगितलं त्या दिवशी मला लय प्रकरणातून वाचायला कुलकर्ण गेलं तर भासणार ते अजितदादाकडे ते मला मला लय प्रकरणात जर मेलो आणि मग धूर जरी नाही तरी अजित पवारचे उपकार फिटणार नाही सगळं म्हणलं ना ते आता आणखी का पाहिजे आता येत का क्लिअर सांगितलं ना त्यांनी त्याच्यामुळे किती दिवस वाचित काय करतात बघूच ना शेवटी एकदा जनतेचा रोष झाला ना मी तर कालच सांगितलं बघा अजितदादांचं एक नवीन नेटवर्क तयार झालेलं तरुण वर्ग त्यांच्याकडे जास्त नसायचा त्यांच्या पक्षात पण थोडा अटॅच झाला आता काही प्रमाण आणि त्यांनी जर याच्यात त्याला पाठीशी घातलं टोळी चालविणारा टोळी चालणारा प्रमुख मग या खंडाण्याच्या बलात्काराच्या छेडछाडीच्या टोळ्या प्रमुख तेव्हा हो चालो त्यांनी पुरी जातीची पण घातली काही पत नाही ठेवली त्याने ही टोळी असायला पाहिजे ती आम्हाला शंका येते की त्यांचा एक मोठं आहे तिथं सुद्धा यांनीच त्यावेळेस कलंक लावला त्यांचा एक मोठा नेता आहे की ज्याने दारिद्र्याच्या खायतून तो समाज वर काढला आणि प्रगतीकडे न्यायचं काम केलं त्याला सुद्धा जिवंत असताना लावले हेच असायला पाहिजे ती टोळी हीच अजितदा ती टोळी जे पोरांचा वर्ग ओढा काही अजितदादाकडे जर या टोळीला खून करणाऱ्याला खंडणी मागणाराला जर वाचवत राहिले तर हे सगळे पोर राज्यातले अजितदादांपासून बाजूला येऊन त्यांच्या विरोधात रोष तयार होऊ शकतो म्हणून त्यांनी सुद्धा सा वेळीच सावधून या गुंडगिरीचा या खंडणी मागणाऱ्यांचा यांचा सगळ्यांचा सफाया करा एक जण सत्ता चालवत नसतो त्याच्या जीवावर सत्ता नाही एकासाठी फडणवीस साहेबाला पण अनाजीदाराला पण कलंक लावून घेऊ नका आयुष्यातून उठताल धन्यवाद